एकनाथ शिंदेंच्या सभेनंतर झालंय पैशाचं वाटप. शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत जळगाव येथे शिंदेंच्या सभेनंतर पैशांचं वाटप झाल्याचा व्हिडिओ सुषमा अंधारे यांनी समोर आणलेला आहे. तो व्हिडिओ आपण बघणार आहोत. त्यामुळे एकच प्रश्न पडला आहे की निवडणूक आयोग झोपला आहे का? तो नेमका कोणता व्हिडिओ आहे तो आपण बघूया. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हा व्हिडिओ बघून? राज्यात एकनाथ शिंदे सरकार, फडणवीस सरकार हे अपयशी ठरलं आहे का? निवडणूक आयोग हे त्यांच्या हाताखालचं बाहुलं बनलं आहे का? सगळीकडे पैसे वाटप सुरू आहेत असाही आरोप सुषमाताई अंधारे यांनी केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.